इयत्ता बारावी, विषय वस्त्रशास्त्र, प्रकरण पाचवे, नायलॉन आणि पॉलिएस्टर स्वाध्याय. वस्तुनिष्ठ प्रश्न. प्रश्न पहिला, जोड्या जुळवा. अ गट आणि ब गट. टायटॅनिक डायऑक्साईड चमक मंद करणारे घटक. W H Carothers, DuPont company. Caprolactam, nylon, Dacron, polyester. प्रश्न दुसरा, खालील पर्यायातून योग्य उत्तर निवडून लिहा. एक, नायलॉन सहा तयार करण्यासाठी कच्चा मालाचा उपयोग होतो. कॅप्रोलॅक्टम. दोन, मानवनिर्मित तंतू आहे. पॉलिस्टर. वितळवून तंतू बनवण्याची प्रक्रिया. पॉलिस्टर. चार, हे रसायन मानवनिर्मित तंतूची चमक मंद करण्यासाठी वापरण्यात येते. टायटॅनिक डायनॉक्स डायऑक्साईड. नायलॉन हा थर्मोप्लास्टिक तंतू आहे. प्रश्न तिसरा, खालील वाक्य खरे किंवा खोटे आहे का ते सांगा. एक, मानवनिर्मित तंतू हे आप अतापसंज्ञाशील तंतू आहे. खरे, कारण नायलॉन आणि पॉलिस्टर दोन्ही उष्णतेने वितळतात. दोन, नायलॉन आणि पॉलिस्टर पावसाळ्यासाठी योग्य आहे. खरे, कारण दोघांच्याही आर्द्रता शोषकता खूप कमी आहे, पाणी शोषत नाही. तीन, नायलॉन तंतूला इस्त्रीची आवश्यकता आहे. खोटे, कारण नायलॉनमध्ये चुनीविरोधकता असते, त्याला इस्त्रीची गरज नसते. चार, पॉलिस्टरचे तंतू मजबूत आणि टिकाऊ असतात. खरे, पॉलिस्टरमध्ये चांगली मजबूती आणि घर्षण प्रतिकारशक्ती असते. पाच, मानवनिर्मित तंतू एक समान व्यासाचे असतात. खरे, हे तंतू नियंत्रित पद्धतीने तयार केल्यामुळे व्यास एक समान असतो. सहा, मानवनिर्मित तंतू हे पर्यावरणासाठी धोकादायक असतात. खरे, कारण हे बायोडिग्रेडेबल नसतात. लघुत्तरी प्रश्न, पुढील व्याख्या लिहा. एक, सूक्ष्म गोळे तयार होणे. उत्तर, कपड्याच्या तंतूमध्ये घर्षण झाल्यावर धाग्याचे लहान लहान तुकडे बाहेर येतात, पण ते पूर्णपणे सुटत नाहीत. त्यामुळे कपड्याच्या पृष्ठभागावर सूक्ष्म गोळे तयार होतात. हे गोळे तंतूच्या सौंदर्याला हानी पोहोचवतात, पण त्याच्या मजबूतीवर परिणाम करत नाहीत. दोन, तापसंज्ञाशील तंतू.
असे तंतू जे उष्णतेमुळे वितळतात, आकार बदलतात आणि गरम करताच त्यांच्यावर परिणाम होतो, त्यांना तापसंज्ञाशील तंतू म्हणतात. उदाहरणार्थ नायलॉन आणि पॉलिस्टर. तीन, केशाकर्षण हा असा गुणधर्म आहे ज्यामध्ये तंतू ओलावा किंवा पाणी एका टोकावरून दुसऱ्या टोकाकडे वाहू देतात, पण तो शोषून घेत नाहीत. त्यामुळे अशा तंतू उन्हाळ्यात आरामदायक वाटतात. प्रश्न पाचवा, कारणे द्या. एक, नायलॉन होजियरीचे कपडे बनवण्यासाठी वापरतात. उत्तर, नायलॉन हा एक मजबूत, लवचिक आणि तन्यताक्षम तंतू आहे. त्यामुळे त्याचा उपयोग होजियरी उद्योगात जसे की पायमोजे, अंतर्वस्त्रे, स्टॉकिंग्स इत्यादीसाठी मोठ्या प्रमाणावर होतो. शिवाय तो चुरगळत नाही, त्यामुळे इस्त्रीची गरज भासत नाही आणि त्याच्या लवचिकतेमुळे शरीराला चांगल्या प्रकारे फिट बसतो. दोन, पॉलिस्टर कपडे पावसाळ्यासाठी वापरतात. उत्तर, पॉलिस्टरमध्ये अत्यल्प आर्द्रता शोषकता असते, म्हणजेच ते तो लव पाणी शोषून घेत नाही. त्यामुळे पावसात भिजले तरी तो लवकर सुकतो आणि जड होत नाही. यामुळेच पॉलिस्टरपासून बनवलेले कपडे रेनकोट, छत्र्या, स्पोर्ट्सवेअर यासाठी उपयुक्त ठरतात. तीन, मानवनिर्मित तंतू एका विशिष्ट तापमानाच्या पुढे वितळायला लागतात. उत्तर, नायलॉन आणि पॉलिस्टर हे तापसंज्ञाशील तंतू आहेत. त्यांना उष्णता दिल्यास ते स्वतःचा आकार बदलतात आणि अधिक तापमानाला ते वितळतात. त्यामुळे त्यांच्यावर गरम इस्त्रीचा वापर केल्यास त्यांचे नुकसान होऊ शकते, म्हणून त्यांची देखभाल विशेष काळजीने केली जाते. चार, मानवनिर्मित तंतूसाठी लोक पर्याय शोधत आहेत. उत्तर, मानवनिर्मित तंतू हे बायोडिग्रेडेबल नसतात, म्हणजेच ते नैसर्गिकरित्या विघटित होत नाहीत. त्यामुळे ते माती आणि पाण्यात प्रदूषण निर्माण करतात. यामुळे पर्यावरणावर वाईट परिणाम होतो. त्यामुळे वैज्ञानिक आणि सरकार यांचे प्रयत्न आहेत की अशा तंतूंना नैसर्गिक तंतूपासून पर्याय शोधावा, जसे की सुती, रेशीम, ऊन इत्यादी, जे पर्यावरणपूरक आणि सुरक्षित असतात. प्रश्न सहा, थोडक्यात उत्तरे द्या. एक, नायलॉनचे सूक्ष्मदर्शकीय गुणधर्म. उत्तर, नायलॉन तंतू हे मऊ, चमकदार आणि पारदर्शक असतात. सूक्ष्मदर्शकाखाली पाहिल्यास त्यांच्या तंतूचा व्यास समांतर आणि एकसमान दिसतो. जर त्याची चमक कमी केली असेल तर त्यावर सूक्ष्म ठिपके दिसू शकतात. त्यामुळे नायलॉनचे तंतू देखणे आणि नियमित स्वरूपाचे भासतात. दोन, पॉलिस्टर तंतूचे जैविक गुणधर्म. उत्तर, पॉलिस्टर तंतूंवर बुरशी व कीटकांचा परिणाम होत नाही, कारण त्यात जैविक प्रतिकारशक्ती असते. त्यामुळे ते शिवणकाम, घरगुती उपयोग व औद्योगिक वापरासाठी टिकाऊ ठरतात. तसेच ते खराब होण्याची शक्यता कमी असल्यामुळे दीर्घकाळ टिकतात. तीन, नायलॉन सिक्स्टी सिक्स आणि पॉलिस्टरमधील रसायनाचा फरक.
उत्तर, नायलॉन सिक्स्टी सिक्स तयार करण्यासाठी हेक्झामिथायलिन डायमिन व ॲडिपिक आम्ल हे दोन रसायने वापरतात. पॉलिस्टर तयार करण्यासाठी इथिलीन ग्लायकॉल व टेरेफ्थॅलिक आम्ल यांचा संयोग होतो. नायलॉन सिक्स्टी सिक्स हे अमाइड बंध असलेले तंतू असून पॉलिस्टरमध्ये इस्टर बंध असतात. हा रासायनिक फरक आहे. चार. पॉलिस्टर तंतूचे उपयोग. उत्तर, वस्त्रनिर्मिती, शर्ट, साडी, स्लॅक्स, पॅन्ट इत्यादीमध्ये घरगुती उपयोग, पडदे, गालिचे, गाद्या, रजई, उशा. औद्योगिक उपयोग, मासेमारी जाळी, तंबू, ब्रशेस, दोरखंड, रॅकेटच्या तारा, पॅराशूट्स. याचे मिश्रण इतर तंतूशी करणे सहज शक्य असल्यामुळे याचा वापर अनेक क्षेत्रामध्ये होतो. पाच. नायलॉन तंतूचे औष्णिक गुणधर्म. नायलॉन हा तापसंज्ञाशील तंतू आहे. त्यामुळे उष्णतेने तो वितळतो आणि आपला आकार बदलतो. गरम करताच प्लास्टिकसारखा वास येतो आणि जळाल्यावर एक कठीण गोळी तयार होते. याची उष्णता वाहकता कमी असल्यामुळे उष्णता पटकन पसरत नाही. दीर्घोत्तरी प्रश्न. अ. नायलॉन तंतू तयार करताना वापरण्यात येणाऱ्या कच्च्या मालाची माहिती. उत्तर, नायलॉन हा सर्वात पहिला मानवनिर्मित तंतू आहे जो तंतुमय नसलेल्या रासायनिक पदार्थापासून तयार केला जातो. नायलॉन तयार करण्यासाठी दोन प्रमुख प्रकारांचे उत्पादन केले जाते. नायलॉन सिक्स आणि नायलॉन सिक्स्टी सिक्स या दोन्ही प्रकारांसाठी वापरण्यात येणारे कच्चे रसायन वेगवेगळे असते. नायलॉन सिक्स तयार करण्यासाठी कॅप्रोलॅक्टम हे मुख्य कच्चे रसायन वापरले जाते. हे एक सेंद्रिय चक्रीय संयुग आहे. या संयुगाचे पॉलिमरायझेशन करून नायलॉन सिक्स तयार तंतू तयार केला जातो. दोन. नायलॉन सिक्स्टी सिक्स तयार करण्यासाठी दोन प्रमुख रसायने वापरली जातात. यामध्ये एक हेक्झामिथायलिन डायमिन आणि दोन ॲपिडिक आम्ल. या दोन रसायनांची रासायनिक अभिक्रिया व उच्च तापमान व दाबाखाली ऑटोक्लेव्हमध्ये केली जाते. तयार झालेल्या पॉलिमरला वितळवून त्याचे रिबन तयार करून छोटे तुकडे कापले जातात. त्यांना पुन्हा वितळवून तंतू तयार होतात. नायलॉन सिक्स्टी सिक्स हा प्रकार औद्योगिकदृष्ट्या अधिक लोकप्रिय आहे, कारण तो अधिक मजबूत व टिकाऊ असतो. ब. नायलॉन तंतूचे भौतिक गुणधर्म. उत्तर, नायलॉन हा मानवनिर्मित थर्मोप्लास्टिक आणि अष्टपैलू तंतू आहे. त्याचे भौतिक गुणधर्म पुढीलप्रमाणे आहेत. एक. लांबी.
नायलॉन हे मानवनिर्मित तंतू असल्यामुळे त्याची लांबी हवी तशी नियंत्रित करता येते. उत्पादन प्रक्रियेनंतर मोठ्या लांबीचे फिलामेंट तंतू मिळतात. यांना कापून स्टेपल तंतू तयार करता येतात, जे सहजपणे विणकामासाठी वापरता येतात. दोन, चमक. नायलॉनमध्ये नैसर्गिकरित्या एक उत्तम चमक असते, त्यामुळे ते आकर्षक दिसते. काही प्रसंगी अधिक चमक टाळण्यासाठी त्यात टायटॅनियम डायऑक्साईड मिसळून ती चमक कमी केली जाते. तीन, मजबूती. नायलॉन हा अत्यंत मजबूत आणि टिकाऊ तंतू आहे. ओलसर स्थितीतही याची ताकद कमी होत नाही. त्यामुळे त्याचा वापर मासेमारी जाळी, दोरखंड, खेळाच्या वस्त्रांमध्ये मोठ्या प्रमाणात होतो. चार, तन्यता. नायलॉनमध्ये उत्कृष्ट तन्यता आहे, म्हणजे तो तंतू खूप ताण सहन करू शकतो आणि न तुटता पूर्वस्थितीत येतो. म्हणूनच त्याचा उपयोग विशेषतः होजिअरी व अंतर्वस्त्रांमध्ये होतो. पाच, चुनीविरोधकता. नायलॉन सहज चुरगत नाही आणि त्यावर चुन्या पडत नाही. त्यामुळे त्याला इस्त्रीची गरजही लागत नाही. हे एक अतिशय उपयुक्त वैशिष्ट्य आहे. सहा, आर्द्रता शोषकता. नायलॉनची आर्द्रता शोषकता खूप कमी असते. पाणी त्याच्या गुळगुळीत पृष्ठभागावर थांबते आणि वाहून जाते. त्यामुळे तो लवकर सुकतो, मात्र घाम शोषून घेत नसल्यामुळे तो उन्हाळ्यात वापरण्यास फारसा योग्य नाही. सात, घनता. नायलॉनची घनता कमी असते, त्यामुळे त्यापासून तयार झालेले कपडे वजनाने हलके असतात. यामुळे दैनंदिन वापरासाठी ते अधिक सोयीस्कर ठरतात. दोन अ पॉलिस्टर तंतू तयार करण्यासाठी वापरण्यात येणाऱ्या दोन रसायनांची माहिती. उत्तर, पॉलिस्टर हे एक मानवनिर्मित थर्मोप्लास्टिक तंतू आहे. त्याच्या निर्मितीसाठी दोन प्रमुख रसायने वापरली जातात. एक, इथिलीन ग्लायकॉल. हे एक सेंद्रिय अल्कोहोल आहे, ज्यामध्ये दोन ओ एच म्हणजेच हायड्रॉक्सिल गट असतात. हे रसायन डायऑल म्हणून काम करते. हे पदार्थ तंतूला लवचिकता व मजबूती देण्यास मदत करते. दुसरं आहे टेरेफ्थॅलिक आम्ल. एक सुगंधी डायकार्बोक्सिलिक आम्ल आहे. यामध्ये दोन C double O H carboxylic गट असतात. हे आम्ल इस्टर बंध तयार करण्यास उपयुक्त ठरते. ही दोन्ही रसायने एकत्र आल्यावर कंडेन्सेशन पॉलिमरायझेशन क्रिया घडते आणि त्यातून पॉलिइथिलीन टेरेफ्थालेट तयार होते, जो पॉलिस्टरचा सर्वात सामान्य प्रकार आहे. ब, पॉलिस्टर तंतूचे औष्णिक गुणधर्म आणि सूक्ष्मदर्शकीय आकृतीसह स्पष्टीकरण करा. औष्णिक गुणधर्म.
एक. थर्मोप्लास्टिक तंतू. पॉलिस्टर हा एक थर्मोप्लास्टिक तंतू आहे, म्हणजेच तो ताप दिल्यावर वितळतो आणि थंड झाल्यावर पुन्हा घनरूप घेतो. यामुळे पॉलिस्टरपासून तयार केलेले उच्च वस्त्र उच्च तापमानाला संवेदनशील असते. दोन. वितळण्याचा बिंदू. पॉलिस्टर तंतू दोनशे पन्नास डिग्री सेल्सिअसच्या आसपास वितळतो. त्यामुळे उच्च तापमानावर इस्त्री करताना त्याचा तंतू वाकू शकतो किंवा वितळू शकतो. तीन. जळताना गंध. पॉलिस्टर जळताना एक गोडसर वास येतो. जळल्यानंतर तो कडक व पारदर्शक गोळा तयार करतो. इस्त्रीची गरज व मर्यादा. इस्त्री करताना मध्यम तापमान राखणे आवश्यक असते. उष्णतेमुळे चमक वाढू शकते किंवा कापड वाकडे होऊ शकते. पाच. सुरक्षित वापर. घरगुती व वापराच्या वस्त्रामध्ये वापरताना त्याची उष्णतेशी प्रतिक्रिया लक्षात घेणे आवश्यक असते. सूक्ष्मदर्शकीय आकृती स्पष्टीकरण. आकृती. पॉलिस्टर तंतू सूक्ष्मदर्शकाखाली सरळ, गुळगुळीत आणि समांतर रेषेमध्ये दिसतो. त्याच्या पृष्ठभागावर कोणतीही उभार किंवा खाच नसते, त्यामुळे ती तेजस्वी व चमकदार असतो. या तंतूची एकसंध रचना मजबूती व टिकाऊपणासाठी कारणीभूत ठरते. त्याचा गुळसर पृष्ठभाग असल्यामुळे तो चुरगत नाही किंवा मळतही नाही. यामुळेच पॉलिस्टर तंतूचे वस्त्र दिसायला आकर्षक पण उष्णतेस संवेदनशील असते. निष्कर्ष. पॉलिस्टर तंतूचे रासायनिक घटक हे त्याच्या उष्णतेवरील प्रतिक्रिया आणि तंतूची रचना ठरवतात. त्याची थर्मोप्लास्टिक व गुळसर रचना त्याला दृढता, चमक व टिकाऊपणा देते, पण त्याचबरोबर उष्णतेविषयी सावधगिरी बाळगणे हे गरजेचे ठरते.